नमस्कार. आज महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुकी मतदानासाठी सकाळी 7 वाजेपासून सुरू झालेलं आहे. आज दक्षिण सोलापूर मधील माळकवठा या गावामध्ये आज या ठिकाणी आलेलो आहे. या ठिकाणी माळकोटी गावामधील काही नागरिकांशी आपण संवाद साधणार आहोत आणि या ठिकाणी युवकांचे काय मत आहे ते आज जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. आपलं नाव काय सर?
माझं नाव अमोक्षित थोरात.
सध्या दक्षिण सोलापूरमध्ये मतदानाचा उत्साह आपल्या गावामध्ये फार दिसतो आहे. या ठिकाणी आपण तरुणांना काय आवाहन कराल की मतदान कशाच्या आधारावर केलं पाहिजे?
तरुणांनी विकासाच्या आधारावर मतदान करायचं आहे.
सध्या दक्षिण सोलापूरमध्ये कुठले प्रश्न आहेत भेडसावतात?
तरुणांचा बेरोजगाराचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे, विजेचा प्रश्न आहे, शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, अनेक नमुन्याचे प्रश्न आहेत, प्रलंबित आहे.
सध्या असं कुठला नेत्याचा कल या ठिकाणी माळकोट्यामध्ये आहे असं तुम्हाला वाटतं?
आज आपण आपल्या गावामध्ये बघितलं तर नवीन होतकरू सगळ्यांना सामावून घेणारा असा नेता म्हणजे अमर पाटील म्हणून अमर पाटलांना निवडून द्यायचं असं गावाने ठरवलं आहे.
अमर पाटीलांचं आपण नाव घेतो, त्यांच्याबद्दल आपण काय सांगणार की त्यांच्याकडनं काय अपेक्षा ठेवणार आहात की त्यांनी निवडून आल्यावर हेच काम करावं असं काय तुमचं?
नाही, तरुण आहे, कर्तबगार आहे आणि तालुक्याचा विकास करायला असं आमचा विश्वास आहे त्यांच्यावरती.
म्हणजे यंदा दक्षिण सोलापूरमध्ये परिवर्तन होणार?
होणार असं निश्चित वाटतंय.
निश्चित वाटतं. आपलं काय मत दक्षिण सोलापूरमध्ये?
अमर पाटील.
अमर पाटलांकडे काय अपेक्षा ठेवणार आहे आपण?
तेच MIDC, पाण्याचा प्रश्न, रोड, MSC.
त्यांच्याकडनं हे अपेक्षा आहेत. म्हणजे यंदा दक्षिणमध्ये परिवर्तन होणार.
होणार.
अशा पद्धतीनं माळकोटा गावामधील नागरिकांचे मत आहे की यंदा या ठिकाणी अमर पाटलांकडे कल नागरिकांचा दिसत आहे. यंदा त्यांचं मत असं आहे की अमर पाटील यंदा दक्षिणचे आमदार होतील असं त्यांचं मत आहे. यंदा दक्षिण सोलापूरमध्ये परिवर्तन होईल असं त्यांचं एकंदरीत मत दिसत आहे. धन्यवाद.